राज्यातील आणि केंद्रातील भाजप सरकार विरोधात काँग्रेसतर्फे बुलढाण्यात चिखलफेक आंदोलन करण्यात आलं. हे सरकार भ्रष्ट, निष्क्रिय असल्याचा आरोप करत शहर काँग्रेस समितीनं जोरदार नारेबाजी केली. यावेळी भ्रष्ट महायुती सरकारचा प्रतिकात्मक पुतळा देखील जाळण्यात आला.
करायचं काय या भ्रष्ट सरकारचं? करायचं काय या शेतकरी विरोधी सरकारचं? करायचं काय?
मुर्दाबाद, मुर्दाबाद!
मोदी सरकारचं करायचं काय? मुकुल जी आगे बढ़ो, राहुल जी गांधी आगे बढ़ो!
नहीं चलेगी तानाशाही, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी तानाशाही, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
महाराष्ट्रातल्या या महाभ्रष्ट, अकार्यक्षम अशा महायुती सरकारच्या विरोधात आज बुलढाणा जिल्हा काँग्रेसच्या वतीनं चिखलफेक आंदोलन करण्यात आलं. संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये हे आंदोलन करण्यात येते आणि त्याच धर्तीवर बुलढाण्यामध्ये देखील झाले. सध्याचं हे जे महायुतीचं सरकार आहे, हे ट्रिपल इंजिनचं सरकार आहे. हे अत्यंत अकार्यक्षम, अत्यंत महाभ्रष्टाचारी असं सरकार आहे. सध्या शेतकरी असतील अडचणीत आहेत. पावसाची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्याला अजूनही मागच्या वर्षीचं जे नुकसान भरपाई आहे ती मिळालेली नाही, पीक विम्याची रक्कम मिळालेली नाही, पीक मालाला भाव नाहीत. अशा या परिस्थितीमध्ये शेतकरी अडचणीत आहे. यासोबतच पोलीस भरती जी सुरू आहे ती चिखलामध्ये सुरू आहे, पडत्या पावसामध्ये सुरू आहे. या सरकारला त्याचं काही घेणं देणं नाही. मोदी सरकारनी सत्तेमध्ये येण्याच्या आधी आम्ही शेतकऱ्याला हमी भाव जो तो देऊ म्हणून सांगितलं होतं, दुप्पट भाव देऊ म्हणून सांगितलं होतं खर्चाच्या आधारे. पण 10 वर्ष झालं त्यांनी काही केलं नाही. 700 शेतकऱ्यांना शहीद जावं लागलं. त्यावेळेस त्यांनी 3 काळे कायदे मागे घेतले आणि आज तोंडाला पान पुसण्याचा प्रकार या निमित्ताने होत आहे. आम्ही बिलकुलपणे म्हणतो की हे सरकार शेतकरी विरोधी सरकार आहे.